नमस्कार, Rupali Crafts या यूट्यूब चॅनलवर सर्वांचे स्वागत आहे. ह्या चॅनलवर तुम्हाला वेगवेगळ्या प्रकारच्या मोत्याच्या वस्तू अगदी सोप्या पद्धतीने शिकवले जातील. त्यासाठी जर अजून तुम्ही सबस्क्राईब केला नसेल तर ह्या चॅनलला लवकरात लवकर सबस्क्राईब करा. आज आपण शिकणार आहोत मोत्यांनी बनवलेले चाफ्याचे फुल. व्हिडिओमध्ये पुढे जाण्याआधी Rupali Crafts या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. त्यासाठी आपल्याला लागणार आहेत चार नंबरचे पिवळे मोती, चार नंबरचे हिरवे मोती, कात्री, तंगूस आणि सुई. तर सुरुवातीला आपण सुईमध्ये तंगूस ओवून घेऊन खाली गाठ मारलेला आहे. आता इथं आपण चार पाच मोती घालणार आहोत हिरवे. चार नंबरचे मोती घ्यायचे आहेत, म्हणजे अगदी नाजूक छान दिसतं फूल. पाच मोती घ्यायचे आहेत. हे पाच मोती आपण घेतलेले आहेत आणि खालून दोन मोतीमधून सुई काढायची, म्हणजे पाच मण्यांचं गोल तयार करून घ्यायचं आहे अशा प्रकारे. आता पिवळे आपल्याला अकरा मोती घालायचे आहेत. दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा आणि हे अकरा. हे असे अकरा मोती घालून घेतलेले आहेत आपण. अकरा मोती घातलेले आहेत. आता वरचा एक मोती सोडून खालच्या एका मोतीमधून सुई काढायची आहे. आता इथं आपण हां एका मोतीमधून काढलेली आहे सुई. आता इथं आपण नऊ फुल नऊ मोती घालायचे आहेत. हे नऊ नऊ मोती घातले, नऊ मोती घालून घेतलेले आहेत. आता ज्या मोतीमधून आपण परत मोजून घेऊया आपण, नऊ बरोबर नऊ मोती आहेत. तर ज्या मोतीमधून काढलं होतं हिरव्या त्याच मोतीमधून आपण परत सुई काढून एक पाकळी तयार करून घ्यायची आहे अशा प्रकारे. परत पुढच्या हिरव्या मोतीमध्ये घालायचं आहे आणि परत इथं अकरा मोती घालायचे आहेत. आपण जेवढे मोती लहान घेऊ तेवढं नाजूक छान दिसेल फूल आपल्याला. हे अकरा मोती घेतले.
आता इथं आपल्याला चार मोती घालायचे आहेत. सुरुवातीला आपण नऊ घातले होते, आता इथं दुसऱ्या पाकळीच्या वेळेस फक्त सुरुवात नंतर चार मोती घालायचे. एक, दोन, तीन आणि चार. चारच मोती घातलेले आहेत. आणि आता खालून मोजायचं आहे एक, दोन, तीन, चार आणि पाच. खालून पाचव्या मोतीमधून सुई काढायची आहे. एक, दोन, तीन, चार आणि हे पाच. पाचव्या मोतीमधून खालच्या बाजूनी सगळ्या मोतीमधून सुई काढायची अशा प्रकारे. दुसरी पाकळी झाली. आता परत पुढच्या दोन हिरव्या मोतीमधून बाहेर काढायची सुई. अशाच प्रकारे अजून एक असे चार पाकळ्या बनवून घेऊया आपण. अकरा मोती घालायचे परत. आपण चाफ्याचं फूल बनवायचा प्रयत्न केलेला आहे. परत चार मोती घालायचे आणि परत खालून पाचव्या मोतीमध्ये अशा प्रकारे पाचव्या मोतीमधून खालच्या बाजूनी सुई काढायची. आता हे तीन झाले पाकळ्या, अजून एक करून घेऊया आपण. असे चार पाकळ्या आपण बनवून घेतलेले आहेत चाफ्याचं फूल बनवण्यासाठी. आता परत ह्या हिरव्या मोतीमध्ये घालायची. पाचवं पाकळी बनवताना थोडं वेगळं करायचं आहे आपण. आता इथून हे पाचव्या मणीपर्यंत सुई काढायची आहे खालून. पाचव्या मणीमधून सुई बाहेर काढायची आहे. आता इथं सहा मोती घालायचे आहेत परत. पिवळे तीन, चार, पाच आणि सहा. सहा मोती घालायचे. शेवटच्या पाकळीला सहा मोती घातलेत आपण.
परत एक मोती सोडून खालच्या मोतीमधून सुई काढायची आणि परत इथं चार मोती घालायचे. परत खालच्या पाच मणी सोडून पाचव्या मणीमधून खालच्या बाजूने सुई काढायची. अशा प्रकारे चाफ्याचं फूल आपण बनवलेलं आहे. आता आपण त्या चाफ्याचं फुलाचं देठ बनवायचं आहे. त्यासाठी खालच्या हिरव्या मोतीमधूनच सुई काढायची पुढच्या. तर इथे चार मोती घालायचे, चार हिरवे मोती घालायचे आणि एका मोतीमधून सोडून खालच्या बाजूनी दुसऱ्या मोतीमधून सुई काढायची आणि इथं आता परत दोन मोती घालायचे हिरवे आणि त्याच्या त्याच्या समोरच्या हिरव्या मोतीमधून सुई काढायची, म्हणजे आपण देठ बनव बरोबर व्यवस्थित बसलं जातं. अशा प्रकारे ओढून घ्यायचं आहे चांगलं आणि एक दोन मोतीमधून सुई काढून गाठ मारून घेऊया आपण आता. तर इथं गाठ मारून घेऊया. अशा प्रकारे हे आपण चाफ्याचं फूल बनवलेलं आहे. असं थोडं आपण ते व्यवस्थित जवळ करून घ्यायचे सगळ्या पाकळ्या, म्हणजे अगदी आपण चाफ्याचं फूल कसं असतं तसं दिसेल. अशा प्रकारे आपण बनवायचा प्रयत्न केला आहे. तुम्हाला कसा वाटला हा फूल यासाठी तुम्ही कमेंट बॉक्समध्ये नक्की मेसेज करा. अशा प्रकारे थोडं जवळ व्यवस्थित पाकळ्या घ्यायच्या. व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा, कारण हे नवीन प्रयत्न केलेला आहे. तुम्हाला आवडला का हे चाफ्याचं फूल? धन्यवाद.